नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजलेले त्या, हळूहळू तर उजडायला लागले. आणि इथं माझी आता भांडी घासून झाली ती, आता भांडी घरात नेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. आता पहिल्यांदा कणिक मळून घेतली, म्हणजे भाज्या करेपर्यंत कणिक चांगली भिजती. कणिक भिजली की चपात्या पण चांगल्या होत्या त्या. गॅसवर दूध ठेवले रात्रीचं तापायला. आता भाज्या, पातळ भाजी करायची, दोडक्याची आमटी आणि एवढी 4-5 टमाटे येते, त्याची पोरांना टमाट्याची चटणी करायची डब्याला. त्याच्यामध्ये 2-4 कांदा घालते, म्हणजे चौघांना पण भरपूर होईल भाजी. चला आता हे चिरून घेते दोन्ही पण आणि मग करते याच्या भाज्या. दोडक्याच्या आमटीला फोडणी दिली. आता झाकून ठेवते थोडा वेळ, म्हणजे जरा पटकन शिजून दोडका. आणि इथं आता टमाट्याची चटणी करायची सगळी तयारी करून घेतली. कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतले. 2-3 वेळा मी व्हिडिओमध्ये टोमॅटोची चटणी केलेली दाखवली होती, तर बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की टोमॅटो चटणीची रेसिपी दाखवा. चला दाखवते आज मी कशी बनवते टोमॅटोची चटणी. टोमॅटो चटणी करण्यासाठी तवा ठेवला तापायला, लोखंडाचा तवा आहे. त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा तेल तापले का बघते. मोहरी, जिरे, लसूण. दादा लकडी पत्ता घे थोडा. बस झाला, थोडीच भाजी बस. कढीपत्ता आणि आता कांदा टाकते पहिल्यांदा भाजायला. कांदा चांगला आता लाल भाजून घेते आणि कांदा भाजल्यावर मग नंतर थोडं परत टमाटर टाकायचे त्यात. कांदा चांगला लाल भाजलाय, आता टमाटर टाकून घेते. मीठ टाकते आता.
टमाटा चांगला शिजला आता. त्याच्यामध्ये आता काळं तिखट टाकते. व्यवस्थित हलवून घेते सगळं. काळं तिखट टाकून व्यवस्थित हलवून घेतलं. आता शेंगदाण्याचं कूट. आणि आता सगळ्यात शेवटीवरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आणि तयार झाली आता टमाट्याची चटणी. आणि इकडं बच्चे कंपनी सगळे सकाळ सकाळ आता चहा, पाव, कोण टोस्ट खायला बसले ती. आवरून झाले सगळ्यांचं. आता चपात्या लाटते आणि डबं भरून देते ह्यांचं.
आता काय मला काय कोणतरी जावं बघायला. कोणीतरी जाऊन बघू द्या, मला नाही बाया कळायचं काय आणायचं काय ठेवायचं. कुठलं बाळा? मी नाही बघितलेलं बाळा. कुठं आणून ठेवली असली तर बघितलं कोणी.
स्वयंपाक झाला, सगळ्यांची जेवणं झाली, भांडे घासून घेतले ती आणि घरं पण सगळे स्वच्छ पुसून घेतले ती. घरातलं सगळंच काम झालं आहे आता. 12 वाजले त्या आणि अजून निवांत रानात आलो आहे. कारलं तोडायचे आज, जास्त नाही तोडायचं, थोडंच कारलं तोडायचे, त्यामुळं उशीर आलो आहे जरा आज. बाकीचं राहिलेलं सगळं उद्या तोडायचे. पलीकडे बादल्या आहे, त्या बादल्या घेते आता आणि बादल्या घेऊन हे वरणं तोडत इकडच्या वाट्याच्या कडच्या एक 2 ते 3 लाईनी तोडायच्या त्या. चला नेते बादल्या. कारल्याच्या अडीच वय तोडायच्या होत्या. आता इकडं तोडायचं होतं चाले, कडेची लाईन चालू आहे तोडायला. आणि इथं आपलं चिक्कूचं झाड आहे, झाडाला भरपूर चिक्कू लागले ते बारकं बारकं. आणि इथं 2-3 चिक्कू चांगलं मोठं झाले तर.
भरपूर झाडं लावली होती माळावर चिकूची. अशी त्या पाटवणाच्या कडानं आंब्याची आहे ती भरपूर, पण ही इथं माळावर बरेच जण शेळ्या चारायला आणते ती. त्या शेळ्यांनी खाल्ली चिकूची झाडं. एवढे एकच चांगलं आले. आत्याने आणि भाऊजीने चालू केले आता कारला निवडायला. माळावरनं घरी आलो आता आणि खाली निघालोय. शेळ्यांना वैरण आणायची काढून. आता वैरण काय आणायची काय ठरलेलं नाही, कारण हेतला ऊस बांधलाय काल. आता ह्या ऊसात तर काय गवत नाही. आता तिकडच्या ऊसात जाऊन बघायचं आहे गवत आहे का नाही. असलं तर तिकडल्या ऊसातलंच आणायचं गवत काढून. इथला ऊस कसा बांधलाय दाखवते तुम्हाला. हे असा बारक्या ट्रॅक्टरनं ऊस बांधून घेतलाय. बरंच आपदून आपदून ऊसाच्या खालचं कडचं शौर्याचं पाला आणलं शोधून. थोडं थोडं गवत आणले कापून असं काट्याचं. चला दोघींनी आता एक एक गटुडं काढले, आता बांधून घेऊ आणि जाऊ घरी. आता शेळ्यांना पाला टाकला पसरून. वाजले त्या गुरांकडे आले आता मी. मामाने दुपारची वैरण टाकलेली आहे गुरांना. आता पाणी धावते आणि पाणी पाजून गाईची धार काढायची. धार काढून परत टाकायची ह्यांना वैरण. गोरं पाणी पाजून बांधली, वैरण टाकली सगळ्यांना. आता 6:45 वाजले त्या, अंधार पडलाय पूर्ण. आणि आता किचनमध्ये आलोय, स्वयंपाक करायला लागलोय दोघीजणी. इकडं भाकरी करायला चालू आहे त्या. तोपर्यंत आता मी भाजी करते. भाजी करायची आज मोड आलेली मटकी, मटकीची आमटी करायची. चला आता फोडणीची तयारी करून घेते. खलबत्त्यामध्ये इथं लसूण टाकलं आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकते आता आणि बारीक करून घेते. फोडणी देऊन कांदा चांगला लाल भाजून घेतला आणि आता मटकी टाकली. पाणी गरम करून घेतलेलं आहे, पाणी टाकते आता. तर आता मटकीची भाजी तयार झाली.